नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमध्ये येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा अवघ्या काही तासात झाला आहे. सदर कारवाईमध्ये दोन आरोपींना अटक केली आहे. नाशिक तालुक्यातील सत्यगाव शिवारात दोन दिवसांपूर्वी एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याची घटना घडली होती. मात्र या खुनामध्ये तरुणाची ओळख पटली नसल्याने पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे ठाकले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पोलीस व येवला पोलीस यांनी तपासाचे चक्र फिरवत खून झालेल्या व्यक्ती संतोष दत्तात्रय शेळके, वय वर्ष सत्तावीस, राहणार दहिवाडी, तालुका सिन्नर येथील असून कोपरगाव येथील विशाल रतन बागले व गणेश भगवान सोनोने या दोघांनी दगडाच्या साह्याने ठेचून त्याला ठार मारले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने त्यांना पकडून पुढील कारवाईसाठी येवला तालुका पोलीस ठाणे येथे देण्यात आले आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, येवला तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिड गिलबेले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, रवींद्र गवळी तसेच येवला पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे अशांच्या पथकाने खुनाच्या गुन्ह्याचा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.